माणसं नाही तर उगाच कारण सांगत बसतात हो. आमची परिस्थिती नव्हती हो, तू गप. मला भयान राग येतो असल्या माणसांचा. आमची परिस्थिती नव्हती हो. परिस्थिती माणसाला घडवती नाही आणि परिस्थिती माणसाला बिघडवती नाही. माणूसच परिस्थिती घडवतो आणि माणूसच परिस्थिती बिघडवतो. अहो, रस्त्यावरच्या विजेच्या खांबाखाली बसून डॉक्टर भीमराव आंबेडकर शिकले आणि अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठात गेले. आज अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठाच्या प्रवेशद्वारावर लिहिलंय, शतकातील सर्वोत्तम विद्यार्थी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कोण म्हटलं परिस्थिती तुम्हाला अडवते? लाल बहादूर शास्त्रींचं गाव एका गंगेच्या काठावर आणि शाळा दुसऱ्या काठावर. रोज नावेतून जायचे. त्या दिवशी काठावर उभा होते. नावा येत होत्या, जात होत्या. लाल बहादूर मात्र कुठल्या नौकेत बसत नव्हते. अखेर एका नाविकानं हाक मारली, हे लाल बहादूर, येतोयस ना शाळेत? तसे लाल बहादूर म्हटले, नाही, जा तुम्ही. का रे? नाही, तुम्हाला द्यायला पैसे नाहीयेत माझ्याकडं. अरे मग उद्या दे. पण उद्या तरी कुठून येतील? अरे मग आल्यावर दे. नको, माझी आई सांगते आपलं ओझं दुसऱ्याच्या डोक्यावर नको, तुम्ही जा, मी येईन. नौका निघून गेली. लाल बहादूर शास्त्रीने आपल्या अंगावरचे कपडे काढले, त्या कपड्यामध्ये वह्या पुस्तकं गुंडाळली, त्याचं मुंडासं करून डोक्याला बांधलं आणि सरळ गंगेत उडी घेतली. झपाझप पोहत पलीकडच्या काठावर पोहोचले, कपडे परिधान केले, वह्या पुस्तकं हातात घेतली आणि वर्गात जाऊन बसले. परिस्थितीशी झुंजणारे ते लाल बहादूर शास्त्री या देशाचे पंतप्रधान झाले. कोण म्हटलं परिस्थिती तुम्हाला अडवते? उगाच आमची पोरं कारण सांगतात, आम्ही गरीब आहे ना. चांगला आहे ना, श्रीमंत व्हायला तुला मिळालेली ही सर्वोत्तम संधी आहे. नाही, मला जरा बुद्धी कमीच आहे. उत्तम विद्वान व्हायला तुला मिळालेली ही सर्वोत्तम संधी आहे. कारण कसली सांगता? स्वतःच्या कमतरताना बलस्थान बनवा आणि त्या बलस्थानाच्या बळावर स्वतःच्या कर्तृत्वाचा ध्वज फडकवा. हे यशाचं सगळ्यात मोठं सूत्र आहे. आमच्या पोरांना ते सांगावं. फिलिपाईन्स देशातली 11 वर्षाची रिहा बुलोच वर्षभर वडिलांच्या मागे लागली होती. बाबा, मला स्पोर्ट्सचे शूज घ्या ना, घ्या ना धावण्याचे बूट. पण वडील घेऊ घेऊ म्हणत दिवस ढकलत राहिले. एके दिवशी रिहा शाळेतून धावत धावत आली. बाबा, शाळेच्या धावण्याच्या स्पर्धेत मी पहिली आले. वडिलांना प्रचंड आनंद झाला. रिहाला कुशीत घेतलं, डोक्यावरून हात फिरवला. खूप छान बेटा, खूप छान, अभिनंदन. तशी वडिलांच्या कुशीत नाही, पण बाबा, मी आता या स्पर्धेत पहिली आली आहे ना, माझी आता राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. वडिलांना आणखी आनंद झाला. खूप छान बेटा, खूप अभिनंदन. तशी ती चिमुरडी रिहा बाजूला सरत म्हणाली, बाबा, आता मी राष्ट्रीय स्पर्धेत धावणार ना, मग मला स्पोर्ट्सचे शूज लागतील. बाबा, घ्या ना धावण्याचे बूट, घ्याल ना बाबा.
तसे वडील आपल्या पोरीला जवळ घेत म्हणाले, घेऊया बेटा, या महिन्याचा पगार आला ना की तुला जरूर धावण्याचे बूट घेऊया. आणि ती रिहा आनंदाने उड्या मारत तिथून बाहेर गेली. दिवस दिवस गेले. आता राष्ट्रीय स्पर्धा फक्त 4 दिवसावर आली आणि त्या दिवशी चिमुरडी रिहा आपल्या वडिलांकडे आली. बाबा, स्पर्धेला 4 दिवस राहिलेत, तुम्ही धावण्याचे बूट घेतो म्हटलेला, घ्या ना लवकर बाबा, मला दोन दिवस तरी बूट घालून सराव करायला नको का? घ्या ना बाबा, कधी घेणार? तसं वडिलांनी आपल्या पोरीला कुशीत घेतलं. गळगळ ओघटणारे अश्रू आणि फुटलेला हुंदका आपल्या पोरीला तो बाप सांगत राहिला, घ्यायचे होते ग तुला बूट बेटा, पण या महिन्याचा पगाराच नाही आला, पैसे नाही आहेत ग, मला माफ कर, मी नाही घेऊ शकत बेटा, मी नाही घेऊ शकत तुला बूट. आपल्या वडिलांच्या डोळ्यातले अश्रू त्या चिमुरडीनं बघितले आणि स्वतःचे अश्रू लपवत ती सरदेशी तिथून बाजूला झाली. तिला म्हणता आलं असतं, मला बूट नाहीत ना, आता मी पळणार नाही, मला शूज नाहीत ना, मी स्पर्धेत भागच घेणार नाही. पण त्या पोरीनं असा नकारात्मक विचार नाही केला. राष्ट्रीय स्पर्धेच्या दिवशी ते मैदानावर उतरली, स्पोर्टचे कपडे घातलेले आजूबाजूचे स्पर्धक आणि त्यांच्या गर्दीत ही चिमुरडी रिहा बुलोच. बघता बघता धावण्याच्या स्पर्धा घोषित झाल्या. सगळ्या स्पर्धकांबरोबर ती रांगेत उभा राहिली. अचानक तिचं लक्ष प्रत्येकाच्या पायाकडे गेलं. प्रत्येक स्पर्धकाच्या पायात धावण्याचे बूट होते. तिने स्वतःच्या पायाकडे बघितलं, अनवाणी पाय. काय वाटलं कुणास ठाऊक. क्षणभर सरकन बाजूला झाली आणि जखमेवर बांधायच्या पट्ट्या तिनं स्वतःच्या पायावर बुटासारख्या बांधल्या आणि त्याच्यावर लिहिलं NIKE, Nike. जणू नायकेचे शूज तिनं घातलेत आणि जखमेच्या पट्ट्यांचे बूट करून ती स्पर्धकांबरोबर पळायला उभा राहिली. बघता बघता स्पर्धा सुरू झाली आणि रिहा बेभान पळत सुटली. पाय ठेचकाळत होते, रक्ताळत होते, वेदना होत होत्या, पण तिला फक्त तिचं ध्येय दिसत होतं, जिंकायचंय, जिंकायचंय, फक्त जिंकायचंय. 400 मीटर, 800 मीटर, 1500 मीटर या तिन्ही धावण्याच्या स्पर्धेत ती पहिली आली. तिला 3 सुवर्ण पदकं मिळाली. ती रिहा बुलोच सांगते, परफॉर्मन्स बुटात नसतो, परफॉर्मन्स डोक्यात असतो. तुमच्या पायातल्या बुटामुळे तुमच्या पायाला वेग येत नाही, तुमच्या उरातल्या जिद्दीमुळे तुमच्या पायाला वेग येतो. या चिमुरड्या 11 वर्षाच्या रिहाचा पराक्रम नायके कंपनीला कळाला. नायके कंपनीनं या रिहाला दत्तक घेतलंय. तिच्या आयुष्याचा सगळा खर्च आता नायके कंपनी करणार आहे. तुम्ही सुरुवात करा हो, सगळी सृष्टी तुमच्या पाठीशी उभा राहते. आमच्या पोरांना सांगा, तुम्ही नशीबवान आहे की तुम्ही शिकावं असं वाटणारे आईबाप तुम्हाला मिळालेत.
बघा ना, एखाद्या मुलाला विचारा, तुझी आई रात्री कधी झोपते? तो एवढंच सांगेल, मी झोपतो पण आई जागीच असते, तिचं काम चालू असतं. मी झोपल्यानंतर ती कधी झोपते मला नाही कळत. बरं, आई कधी उठते? मी उठायच्या आधीच उठलेली असते, कामाला लागलेली असते. ती कुणासाठी राबते? वडील दिवसभर कामावर जातात, कुणासाठी? नशीबवान आहे. राब राब राबून तुम्हाला शिकू इच्छिणारे आई बाप तुम्हाला मिळाले, तुम्ही नशीबवान आहे. शामराव पाटील शिक्षण समूहासारखी संस्था तुमच्या वाट्याला आली आहे, जी तुम्हाला घडवतीये, शिकवतीये. तुम्हाला माहिती आहे, वर्गात तुम्हाला एक तास शिकवायचं तर तुमचा प्राध्यापक आदली रात्रभर पुस्तकं घेऊन बसतो की उद्या मला हे शिकवायचं आहे. अरे शिक्षक तुमच्यासाठी एवढा अभ्यास करतात, तुम्ही किती करता? नशीबवान आहे असे शिक्षक तुम्हाला मिळालेत. संधी नशिबाने मिळते, यश नशिबाने मिळत नाही, ते कष्टानच मिळवावं लागतं. हे सांगा पोरांना. नशीब.